सोमवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी श्री गोंदेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या जोशीवाडी परिसरातील शरद ढमरे यांच्या राहत्या घराचा दरवाजा तोडून काही अज्ञात चोरांनी घरातील रोख रकमेसह सोन्याचे दागिने लंपास केले आहे. शरद ढमरे हे सध्या आजारी असल्याने SMBT हॉस्पिटलला ॲडमिट असल्याने त्यांची पत्नीही त्यांच्यासोबत तेथेच असल्याची संधी साधून चोरट्यांनी बंद असलेल्या घरात चोरी केली आहे. सोमवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजीच्या सकाळी शरद ढमरे यांच्या शेजारी राहणाऱ्या रहिवाशांना घराचे लाकडी गेट तुटलेल्या अवस्थेत दिसून आले व घराचा दरवाजाही उघडा असल्याने सर्वांना संशय आला. त्यांनी ढमरे यांना आवाज देऊनही प्रतिसाद मिळत नसल्याचे पाहून त्यांनी ढमरे यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता उपचारासाठी गेलेले ढमरे दाम्पत्य हे घरी आलेच नसल्याचे समजताच त्यांनी आत प्रवेश केला असता घरातील सर्व चीजवस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या दिसल्या. कपाटातील ड्रावर व सोकेश उघडे पडलेले त्यांना दिसले. त्यानंतर शरद ढमरे यांच्या पत्नी SMBT येथून घरी परतल्यानंतर त्यांना त्यांच्या घरातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याचे समजले. येथील परिस्थिती पाहता चोर हे जाणतेच असल्याची शक्यता वर्तवली जात असून कारण कपाटाची चावी कुठे ठेवली असावी याची पूर्णतः चोरांना माहिती असावी आणि त्यांनी कपाट उघडून आपले कार्य संपन्न केल्यानंतर चावी आहे त्या ठिकाणी ठेवून पसार झाल्याची घटना घडली आहे. या ढमरे कुटुंबियांचे 20,000 रुपये रोख, 2.5 तोळे सोने, देव्हाऱ्यातील 2,500 रुपये असा सुमारे 1.5 लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सिन्नर पोलीसही या भुरट्या चोरांना लवकरात लवकर ताब्यात घेतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
15 दिवसापासून दवाखान्यामध्ये आहे, त्यांच्या हाताचं ऑपरेशन आहे. घरामध्ये वस्तू होती, 25,000 रुपये होते, 2.5 तोळ्याची वस्तू होती त्यांच्यावाली, दुसरे डाग होते. घरामध्ये तोडफोड सगळी केली त्यांच्यावाले, घरी कोणी नव्हते अजिबात. 20,000 रुपये गेले त्यांचे, देवाचे वेगळेच होते 2,500 रुपये आणि हे 20,000 रुपये चोरी गेले. पोत होती त्यांची, चांदीच्या वस्तू होत्या. अचानक मध्ये असं झालं, ह्याच्यावर काहीतरी कारवाई करावी त्यांनी.
हे बघा, या बाईची आज चोरी झालेली आहे. रात्री ती बाई आज दवाखान्यात गेली असताना आज तिने 2-2 रुपये आज या गाड्यावरती करून तिने काहीतरी देवासाठी साचवलेले पैसे होते आणि आज तिच्या घरामध्ये आज कुलूप तुटून आज पैसे गेलेले आहेत. आज तिचे आज ती तुळतुळ करते आज बिचारी. आज तिला काम होत नाही, धाम होत नाही, नवरा पण आजारी, ती पण आजारी, काय करणार आहे शेवटी?
नवऱ्याच्या ऑपरेशनाचे पैसे होते ते.
हा, ऑपरेशनाला पैसे ठेवलेले होते तिने, काय करणार ती बिचारी? आज तिच्या मागे कोणीच नाही आधार.
घरी ती नव्हती अजिबात.
तिचा मुलगा आहे तो पण व्हायला राहतो एकटा. ते दोघं नवरा बायको, आज त्यांना काम होत नाही, धाम होत नाही, तरी पण ते गाड्यावरती राहून ते काय काय रुपया 2 रुपये आपले कमवतात आणि त्याच्यामध्ये ते आपले करतात दवाखाना येते. आणि त्याच्यामध्ये ते गावाला गेले असताना त्यांच्या घरी आज चोरी झालेली आहे रात्री.
दवाखान्यामध्ये गेले, दवाखान्यामध्ये
दवाखान्यात जाताना दवाखान्यामध्ये गेले आणि त्याच्यामध्ये त्यांची चोरी झाली घरी. असं चांगलं नाही.
गुटके बिटके खालेले घरामध्ये सगळे टाकले, कपाटाचे लोकर तोडून ठेवले.
हा, आज गुटखे वगैरे खाऊन टाकलेले आहेत घरामध्ये किंवा काय गोष्टी आज ना काय असं त्यांच्या दोघांमध्ये आज किती हे झालेले सांगा बरं. हा, 2-2 रुपये तिने आज कमावलेले होते त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आज असं झालेलं आहे.
सीता शरद डमरे, भरडवाडीत राहते.
घराला कुलूप होता. हॉस्पिटलमध्ये गेलेले 4 दिवस झाले हॉस्पिटलमध्ये आहे मी, ॲडमिट केलेलं आहे त्यांना. घरात माझे सगळे 20,000 रुपये रोख लॉकरमध्ये होते, गळ्यातली पोत होती, मोत्याच्या बांगड्या होत्या, त्याच्यात छल्ला चांदीची वस्तू होती त्याच्यामध्ये, आणि देवाचे पैसे देवारातले सगळे, आणि शिडी नेली ना. आता पाहिलंच नाही दुसरे, सगळं तोडमोड केलेलं आहे त्यांनी. घरातली सगळी तोडफोड केली, नुकसान झालेली आहे आमची. आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही होतो 4 दिवस झाले. हाय 15 दिवस झाले हॉस्पिटलमध्ये, 15 दिवस उद्याला होतील, पण ये जाय करत होती मी. 4 दिवस कमी घरी आलेली नाहीये. ते आता समजल्यावरती HMT S, हा SMT.